गात चालली जीवनपंथी, गात चालली जीवनपंथी, बा भीमाची गाणी, बा भीमाची गाणी. संग येवो ना येवो कोणी, संग येवो ना येवो कोणी. तिथे थांबली तिथे वाटली, तिथे थांबली तिथे वाटली तथागताची वाणी, तथागताची वाणी. अहो घेवो ना घेवो कोणी, अहो घेवो ना घेवो कोणी. मानवतेची अमल दौलत माझ्या भगवंताची, मानवतेची अमल दौलत माझ्या भगवंताची. भाग्यवान मी म्हणून लाभली अवचित माझ्या हाती, भाग्यवान मी म्हणून लाभली अवचित माझ्या हाती र दादा, अवचित माझ्या हाती. उजळीत जाते बुद्ध तत्वाचे, उधळीत जाते बुद्ध तत्वाचे मोती. चौबाजूने येचून नेवो वा ठेवो कोणी, चौबाजूने वेचून नेवो वाना को ठेवो कोणी, ठेवो कोणी. आभाळाची निळी निशाणी, आभाळाची निळी निळी निशाणी घेऊन चादर दयावरती, घेऊन खाद्यावरती. विश्वास माझा पक्ष समजुनी, विश्वास माझा पक्ष समजुनी, गाते भीमाची कीर्ती र दादा, गाते भीमाची कीर्ती. भूक लागते तिथे मागते, भूक लागते तिथे मागते भाजी पाणी, भाकर भाजी पाणी. भले देवो ना देवो कोणी, भले देवो ना देवो कोणी.
मागे झाकून राहील राहील तत्व भीमाचे, मागे राखून राहील का तत्व भीमाचे. अमृता जोगी नाही नाही नव्या रूपाने, नाही नाही नव्या रूपाने पुन्हा रणमैदानी. नाही नाही नव्या रूपाने पुन्हा रणमैदानी येईल गौतम भीमा कोणी, येईल गौतम भीमावानी कोणी. अशीच गाता जाशील ग आशा मरुनी, अशीच गाता जाशील ग आशा मरुनी. मदन कवीचा मुजरा जाईल नव्या भीमाच्या चरणी, मदन कवीचा मुजरा जाईल नव्या भीमाच्या चरणी र दादा, नव्या भीमाच्या चरणी. खिळवाळ खिळली काव्ये पुष्पही जातील त्यांच्या कानी, खिळवाळली काव्ये पुष्पही जातील त्यांच्या कानी. इथे गावाना इथे गावाना गावो कोणी, इथे गावाना गावो कोणी, इथे गावाना गावे कोणी. गात चालली जीवनपंथी, गात चालली जीवनपंथी बा भीमाची गाणी. संग येवो ना येवो कोणी, संग येवो ना येवो कोणी. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.